हा दादा, स्टार्टिंग किती रेंजपासून आहे ह्याची तुम्ही मला सांगाल का?
आपल्याकडे सिक्स सिक्स फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, साडेसहाशेपासून स्टार्टिंग आहे. ओ वाव, खूप सुंदर असे बघा. आता हे जे दादाने आपल्याला पॅटर्न दाखवलं ना, ह्याच्यामध्ये हे कलर्स आहेत, बघू शकता. वाव, मस्तच. हे एक पॅटर्न येणार आहे, म्हणजे हेच आहेत, एकच पॅटर्न आहे ॲक्च्युली, पण तुम्हाला सेम कपड्यामध्ये फक्त डिझाईन आणि वर्क वेगळं वेगळं भेटेल.
सेम कपड्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे वेगवेगळे प्रिंट आणि
ओके, पॅकिंगवाले मला एक ओपन करून दाखवाल का?
हे बघा, हा हे प्रांजल
हा,
तुम्हाला हे बघा, फोटोज पण त्याचं कॅटलॉग पण दिला आहे.
वाव.
तुम्हाला जर बॉटममध्ये पाहिजे तर बॉटममध्ये मिळेल, सलवारमध्ये पाहिजे तर सलवारमध्ये मिळेल.
मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला कुठे तर नम्रता कलेक्शन. दादर वेस्टला तुम्ही उतरता तर दादर वेस्टला उतरल्यानंतर विसावा हॉटेल तुम्ही कोणालाही विचारा, विसावा हॉटेलच्या अपोजिट साईडलाच, म्हणजे त्या विसावा हॉटेलच्याच गल्लीला अपोजिट साईडला तुम्हाला नम्रता कलेक्शन हे शॉप दिसेल, जिथे की तुम्हाला फक्त आणि फक्त साडेसहाशेपासून ते साडे पंधराशेपर्यंत रेडीमेड ड्रेसचं कलेक्शन भेटेल, जे की वरचा टॉप येणार, पायजमा येणार आणि दुपट्टा येणार. खूप सुंदर आणि एक्सक्लुझिव्ह व्हरायटी आहे आणि खरंच तुम्हाला आल्यानंतर तुम्ही खाली हात जाणार नाही, एवढं कलेक्शन भारी आहे. नक्कीच तुम्ही आपल्या नम्रता कलेक्शन शॉपला व्हिजिट करा. तर चला आता आपण जाणार आहोत नम्रता कलेक्शनमध्ये.
दादर वेस्टला आल्यानंतर विसावा हॉटेल तुम्ही कोणालाही विचारलं, दादर वेस्टला विसावा हॉटेलच्या अगदी समोरच तुम्ही बघू शकता माझ्या इथे टायटनचं शोरूम दिसत आहे. ह्या टायटनच्या शोरूमच्याच गल्लीत आपल्याला सरळ सरळ पुढे जायचं आहे. थोड्याशा अंतरावर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवत आहे. हे जे आहे हे विसावा हॉटेल आहे. हे हा जो लँडमार्क आहे हा सगळ्यात बेस्ट लँडमार्क आहे. इथून तुम्हाला सरळ सरळ असं पुढे जायचं आहे. ह्या विसावा हॉटेलच्या रोडला, म्हणजे ग जे टायटनच्या शोरूमच्या लाईनीतच तुम्हाला सरळ सरळ जायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला हे नम्रता कलेक्शन आहे, जे की तुम्हाला इथे रेडीमेड ड्रेसचं कलेक्शन आहे, म्हणजे कुर्ती, पॅन्ट आणि प्लस दुपट्टा. इथे तुम्हाला सर्वात स्वस्त आणि मस्त ड्रेसचं कलेक्शन आहे आणि व्हरायटी क्वालिटी खूप छान आहे. तुम्हाला इथे जर यायचं असेल तर नक्कीच या शॉपला तुम्ही व्हिजिट करा.
नमस्कार.
तर आज आपण नम्रता कलेक्शनमध्ये आलेलो आहोत. तर बघू शकता तुम्हाला इथे रेडीमेड ड्रेस, लेडीजला पार्टीवेअर असो, ऑफिसवेअर असो, तुम्हाला ओढणी, पायजमा आणि ओढणी येणार, पायजमा येणार त्याच्यावर आणि वरचा टॉप येणार. हे तुम्हाला इथे हा दादा स्टार्टिंग किती रेंजपासून आहे ह्याची तुम्ही मला सांगाल का?
आपल्याकडे सिक्स सिक्स फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, साडेसहाशेपासून स्टार्टिंग आहे. ओके, वाव, मस्तच.
तुम्ही बघू शकता
हे पॅटर्न कुठले सांगू शकता का?
हे आपल्या सिल्कमध्ये आहे.
अच्छा, सिल्कमध्ये येणार आहे. वाव, खूप सुंदर मस्तपैकी पॅटर्न आहे.
हा टॉप आहे आणि हे बघा खालची बॉटम येणार,
ओके, हा पॅन्ट बॉटमला पण बघू शकता, खाली तुम्हाला असं अ, पट्टी दिलेली आहे, जी की तुमच्या पायजमाची पट्टी असेल ना, ह्याला मॅच करून असं दिलेलं आहे. आणि आतमध्ये पण बघू शकता पूर्ण हे आहे,
ओव्हरलॉक वगैरे सगळं आहे.
ओव्हरलॉक वगैरे सगळं केलेलं आहे, छान मस्तपैकी. आणि याला इलॅस्टिक दिले ना, वाव, इलॅस्टिकचा पायजमा येणार आहे हा पूर्ण आणि दुपट्टा येणार.
हो हो. आणि ही अशी ओढणी.
हा हा सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये ना दादा?
हो, हे सिक्स फिफ्टी.
ह्याच्यामध्ये साईज भेटेल का?
हो, याच्यामध्ये तुम्हाला साईज डबल एक्सेल पर्यंत मिळेल.
अच्छा, डबल एक्सेलपर्यंत ह्याच्यात साईज भेटून जाईल.
हो, M L X L double X L
अच्छा, एम एल एक्सेल आणि डबल एक्सेल चार साईज भेटून जातील.
double X. हो.
वाव, ह्याच्यात अ, अजून कलर्स कॉम्बिनेशन आहे.
आणि हे बघा, असे
वाव, खूप सुंदर असे बघा. आता हे जे दादाने आपल्याला पॅटर्न दाखवलं ना, ह्याच्यामध्ये हे कलर्स आहेत बघू शकता. वाव, मस्तच. हे एक पॅटर्न येणार आहे, म्हणजे हेच आहेत, एकच पॅटर्न आहे ॲक्च्युली, पण अ, तुम्हाला सेम कपड्यामध्ये फक्त डिझाईन आणि वर्क वेगळं वेगळं भेटेल.
सेम कपड्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे वेगवेगळे प्रिंट आणि कलर असे मिळतील तुम्हाला.
ओके, हा सिक्स फिफ्टीला आहे ना दादा?
हो, हे सिक्स फिफ्टीला आहे.
वाव, खूप सुंदर, मस्त.
आणि असे हे प्रांजलचे जे आहेत ते बघा.
ओके, पॅकिंगवाले मला एक ओपन करून दाखवाल का हा?
हा, हे प्रांजल. तुम्हाला हे बघा, फोटोज पण त्याचं कॅटलॉग पण दिला आहे.
वाव,
तुम्हाला जर बॉटममध्ये पाहिजे तर बॉटममध्ये मिळेल, सलवारमध्ये पाहिजे तर सलवारमध्ये मिळेल.
अच्छा, दो टू इन वन भेटून जाईल.
हो हो.
हा दाखवाल का एकदा ओपन करून?
एक
हां,
हा बघा, प्युअर कॉटन आहे, हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे,
वाव, ह्याला फुल हँड दिलेले आहेत आणि पूर्ण एम्ब्रॉयडरी. अच्छा, हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे.
कॉटन आहे.
वाव,
प्रांजलचे नाईन्टीन सेव्हन्टी टू पासून ही कंपनी आहे.
नाईन्टीन सेवन्टी टूपासून ही कंपनी आहे प्रांजल.
हो, प्रांजल.
वाव, आणि ह्याला हाताला पूर्ण हॅ हँड दिलेले आहेत, बघू शकता, हँड फुल दिलेले आहेत.
हो.
मस्त कपडा, ॲक्च्युली क्वालिटी आहे ना जी कपड्याची तीच मस्त आहे एकदम मस्तपैकी. हे कितीच आहे?
आणि याच्यामध्ये हे एट आपले जर ट्रिपल एक्सेल साईज घेताय तुम्ही तर ते नाईन फिफ्टीला आहे.
ओके ओके,
आणि जर डबल एक्सेल पर्यंत घेताय तर ते एट फिफ्टीला आहे.
अच्छा, वाव, खूप सुंदर.
एट फिफ्टीला. त्याच्यामध्ये पण तुम्हाला थ्री थ्री एक्सेल पर्यंत साईज मिळेल.
अच्छा, थ्री एक्सेलपर्यंत भेटून जाईल ना ह्याच्यात?
हो हो.
वाव, खूप सुंदर.
आणि असं हे बघा, आता जर तुम्हाला सलवारमध्ये पाहिजे तर सलवारमध्ये मिळेल,
ह्याच्यामध्ये पायजमा असा येणार काय? ओके, अच्छा, दो म्हणजे ज्याला जसं पाहिजे तसं भेटून जाईल.
तसं मिळेल. आणि बॉटममध्ये पाहिजे तर बॉटममध्ये मिळेल.
ओके, अच्छा
आणि बॉटमला तुम्हाला साईडला दोन पॉकेट पण येणार.
अच्छा, बॉटमला दोन पॅक हे ना पॉकेट आहे ना.
हा पॉकेट.
वाव, खूप सुंदर.
आणि ओढणी पण मोठी आहे, सव्वा दोन मीटरची ओढणी आहे.
दुपट्टा पण विथ पूर्ण कॉटनचा आहे, प्युअर कॉटन दिसतंय आणि फुल प्रिंट दिलेली आहे दुपट्ट्याला. वाव, मस्तच, भारीमध्ये एकदम मस्त दादा. कपडाच ॲक्च्युअली चांगला आहे, मस्त, खूप सुंदर.
तुम्हाला असे बॉटममध्ये पाहिजे तसं असं पण मिळणार.
अच्छा, ह्याच्यामध्ये हे असे भेटणार.
हो, असे वेगवेगळे कलर.
वाव, कोणाला गिफ्ट करायला वगैरे पण खूप छान आहे एकदम. वाव, मस्त. हे एट फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत ना दादा?
हो, हे एट फिफ्टीच्या रेंजमध्ये.
वाव, खूप सुंदर.
तुम्ही जर थ्री एक्सेल घेताय तर ते तुम्हाला नाईन फिफ्टीला पडणार.
अच्छा, थ्री एक्सेल नाईन फिफ्टीला आहे.
डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला एट फिफ्टी पर्यंत मिळेल.
ओके
आणि डबल एक्सेलच्या जर तुम्हाला एक साईज वरती घ्यायची तर थ्री एक्सेल किंवा फोर एक्सेल तर तुम्हाला नाईन फिफ्टीचे मिळेल.
ओके ओके, वाव, मस्त. कपडा ॲक्च्युली क्वालिटी चांगली आहे दादा.
हो,
ॲक्च्युली मेन कपडा बघूनच मान आपण घेतो. ॲक्च्युली व्हरायटी क्वालिटी बघा, कुठलंही असं लोकल नाही आहे माल हा, ॲक्च्युअल स्टँडर्ड लेवलचा माल आहे. कॉटन, प्युअर कॉटनमध्ये आहे, खूप सुंदर. एट फिफ्टी आणि ट्रिपल एक्सेल घेतला तर नाईन फिफ्टी.
नाईन फिफ्टी पर्यंत.
वाव, खूप सुंदर. हे दादा फॅन्सीमध्ये आहेत का?
आणि हे फॅन्सीमध्ये मिळणार तुम्हाला चंदेरी सिल्क आणि विचित्र सिल्कमध्ये.
ओके, अच्छा, हे विचित्र सिल्क आहे का?
हो, आणि हे चंदेरी सिल्क आहे.
ओके, एक ओपन करून दाखवा ना मला हा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स आणि साईज कितीपर्यंत भेटेल दादा?
हे डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळेल, म्हणजे हो, L X L double X L.
ओके, डबल एक्सेल पर्यंत. wow, ह्याचा गळा मस्त भरलेला आहे पूर्ण, खूप सुंदर. हाताला पण बघू शकता, मस्त एकदम पॅटर्न एकदम खूप छान आहे.
आणि याची ओढणी पण वगैरे, पैजामा पण बघून घ्या. बॉटम सगळे बटन पट्टी आहे.
अच्छा, पायजम्याला पण खाली एम्ब्रॉयडरीचं पूर्ण वर्क आहे. वाव, मस्तच, फुल भरलेलं आहे.
आणि ओढणीला पण बघा, पूर्ण ओढणी पण भरलेली आहे.
दुपट्टा तर पूर्ण भरलेला आहे. वाव, एकदम मस्तच, खूप छान, मस्तच. हा कितीच्या रेंजला आहे सांगू शकाल का?
हा वन थाउजंड एट हंड्रेड.
अच्छा, वन थाउजंड एट हंड्रेडला आहे. वाव, मस्तच, फुल वर्क केलेलं आहे. आणि पायजम्याला पण आहे ना पूर्ण अस्तर आहे आतून, बघू शकता, डबल अस्तर आहे पायजम्याला ह्याच्यात. तुम्ही बाहेरचा कपडा प्लस आतमध्ये आहे ना पूर्ण अस्तरने हे केलेलं आहे. छान दादा, मस्तच. ह्याला पण अस्तर दिलेलं आहे ना?
हो, आतमध्ये अस्तर सोबत आहे.
ओके, ह्याला पण अस्तर आहे. खूप सुंदर, मस्तच.
तुम्हाला अशा वेगवेगळ्या म्हणजे डिझाईनमध्ये आणि वेगवेगळे प्रिंटमध्ये आणि कलरमध्ये असे मिळतील.
वाव, अशा भेटून जातील.
हो, हां, याचे पंधराशे पन्नास.
ह्याची रेंज दादा पंधराशे ना? पंधराशे पन्नास.
हो.
वाव, तर बघू शकता ह्यांच्याकडे खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटीज आहेत, जे की तुम्हाला रेडीमेड आहे की वरचा टॉप, पायजमा आणि दुपट्टा असं तुम्हाला हा पूर्ण सेट भेटणार आहे. स्टार्टिंग तुम्हाला साडेसहाशे पासून ते साडे पंधराशे पर्यंतच्या रेंज आहेत. जशी क्वालिटी आणि कपडा वॉईज जर बघता तर खूप सुंदर आहे. तुम्हाला या नम्रता कलेक्शनमध्ये जर यायचं असेल मैत्रिणींनो तर तुम्हाला विसावा हॉटेलची गल्ली आहे दादर वेस्टला उतरल्यानंतर तिथे तुम्ही आल्यानंतर कुणालाही तुम्ही विचारलात दादांचं श नम्रता कलेक्शन कुठे आहे तर कोणी तुम्हाला सांगेल. मस्तच, खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे आणि मस्त वाटलं डिझाईन, वर्क, कपडा क्वालिटी खूपच मस्त आहे. Thank you.